मी औराद तालुका प्रतिनिधी सुरेश राठोड. आज मी इथं पौरा श्री क्षेत्र पोहरादेवी येथे आज नंगारा भवनाचा जे आज लोकार्पण सोहळा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज लोकार्पण झाला. या तीर्थक्षेत्राचे गुरु जितेंद्र महाराज यांचा एक आपण हे घेऊ. महाराज, याबद्दल आजचा जो कार्यक्रम झाला याबद्दल आपला मत?
आज धर्मपीठ महंत म्हणून मी जितेंद्र महाराज व्यक्तिशः आणि सर्व साधू संत आणि सर्व धर्मपीठाचे महंत या सर्वांना आज फार मोठा एक आनंद झाला, कारण देशाचे प्रभावी पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या हस्ते गोर बंजारा समाजाची संस्कृती दर्शवणारा नगारा विरासत भवनाचा लोकार्पण कार्यक्रम आज या ठिकाणी देशाच्या पंतप्रधानाच्या हस्ते या ठिकाणी संपन्न झालेला आहे. म्हणून संपूर्ण देशामधल्या तमाम 12 कोटी समाजाकडून आणि सर्व जाती धर्मांकडून मी मोदीजींचा अभिनंदन या ठिकाणी करतो आणि सर्व गोर बंजारा समाज व या पंचक्रोशीतील सर्व जाती धर्मांच्या लोकांसाठी, या जिल्ह्याच्या लोकांसाठी आज अतिशय आनंदाचा क्षण आहे आणि गर्वाचा क्षण आहे की एक कट्टर हिंदुत्व रक्षक आणि देशाचे प्रभावी पंतप्रधान, ज्यांची अख्ख्या जगामध्ये एक वेगळी छवी निर्माण झालेली आहे, त्यांनी संत सेवालाल महाराज आणि माता जगदंबाच्या मंदिरावरती नतमस्तक होऊन या पवित्र आठवड्यामध्ये आज संत सेवालाल महाराज आणि रामराव महाराजांचं दर्शन घेतलं आणि तमाम साधू संतांनी आज मोदी साहेबांना पुढच्या सर्व वाटचालीसाठी, त्यांना शक्तीसाठी, आयुष्याकरिता, त्यांना अधिकाधिक सर्व जाती धर्माच्या करिता न्याय देण्याकरिता सर्वांनी आम्ही आशीर्वाद त्यांना दिलेला आहे आणि त्यांचं एक फार मोठा स्वागत या ठिकाणी झालेला आहे आणि सर्वांकरिता हा अतिशय आनंदाचा क्षण आहे आजचा. जय सेवालाल.
आत्ताच सांगितलं जसं महाराजांनी की देश स्वतंत्र झाल्यापासून आपल्या बंजारा भवनाचा श्री क्षेत्र पोहरादेवी येथे एक यशस्वी प्रधानमंत्री इथे येऊन आज लोकार्पण सोहळा जो झाला याबद्दल महाराजांनी जो व्यक्त केले त्याबद्दल महाराजांचा आभार. Lokadhikar news, Pohradevi.